हॅलो नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे RasMalai. तर एक लिटर दूध लागणार आहे. तर मी तीन पावशेर दूध घेतलेलं आहे आणि पावशेर दूध हे बाजूला ठेवलेलं आहे. तर तीन पावशेर दूध आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. गॅस मिडियम आहे. तर अर्ध्या लिंबाचा रस घालून व्यवस्थित चमचच्या साहाय्याने मिक्स करायचा आहे. गॅस मिडियमच ठेवायचा. तर हे दूध आता हळूहळू दूध फाटल्या जाते, कारण याच्यामध्ये आपण लिंबाचा रस घातलेला आहे. तर बघू शकताय दूध हळूहळू आता एकदम असं फाटलेलं आहे. पाणी एकीकडं आणि दूध एकीकडं असं होते. मी गॅस बंद केलेला आहे. तर थोडंसं अगदी थंड होऊ दिलं आहे कोमट आणि एका कापड घेतलेलं आहे स्वच्छ धुतलेलं असं कॉटन कापड. तर याला पूर्ण याच्यामध्ये असं गाळून घेते. तर खाली पुरणाची चाळणी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये असं कोमट कोमट आहे, हाताला चटके बसणार नाहीत असं एवढं. तर इकडं पावशेर दूध आहे ते मी इकडं गरम करायला ठेवलेलं आहे. हे आपल्याला दूध नंतर लागणार आहे. तर इकडं गरम करायला आणि एक वाटी याच्यामध्ये मी साखर घातलेली आहे. तर पूर्ण याच्यामध्ये साख साखर विरघळून घ्यायचं आहे. तर दूध आहे पावशेर, तर एक वाटी साखर घातलेली आहे. तर गोड तुमच्या आवडीनुसार, पण जास्त गोड खाल्लं हे छान लागते. तर याच्यामध्ये थोडंसं काजू बदामचे काप बारीक चिरून घेतलेले याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत. तर याला आता आटवायला ठेवते थोडंसं. याच्यामध्ये दोन तीन काड्या केसर टाकते. केसरमुळे कलर दुधाला छान येते. तर बघू शकता एकदम असं टाकलं की कलर पण किती छान आलेला आहे. तर केसरचा कलरच खूप छान असते. तर याच्यामध्ये मिक्स करून घेते आणि एक पाच मिनिट याला आटवायला ठेवते दुधाला. तर मी केसर पण टाकलेली आहे आणि केसरचं दूध पण थोडंसं टाकलेलं आहे. तर छान असा एकदम असा याला कलर येते. तर इकडं आता हे थंड झालेलं आहे. तर थंड करायला ठेवलं होतं, तर थंड एकदम झालेलं आहे. जेवढं ताकद लावून पिळता येईल तेवढं पिळायचं आहे. अजिबात याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही. तर बघू शकताय अजिबात याच्यात आता पाणी राहिलेलं नाही. तर पूर्ण याच्यामध्ये पाणी असं काढून घेतलेलं आहे. तर आता एका इकडं प्लेटमध्ये काढून घेऊया. तीन पावशेर एवढं झालेलं आहे बघा, तीन पावशेर दुधाचा. तर याच्यामध्ये आता प्लेटमध्ये मी असं व्यवस्थित आता याला एकदम व्यवस्थित असं असं कुस्करून घ्यायचं आहे. याला जेवढं कुस्करता येईल तेवढं कुस्करून घ्यायचं. एकजीव करायचं आहे आपल्याला याला. असं एकदम पिठासारखं झालं पाहिजे. तर भरपूर याला एक दहा मिनिट तरी लागतात असं सारखं ही प्रोसिजर करायला. तर खूप वेळ लागते याला. तर बघू शकताय. आणि आपण नाही व्यवस्थित असं केलं तर आपले RasMalai सगळे असे फुटतात. असं एकदम असं मी पसरून आणि पुन्हा तशी एकदम असं कुस्करून घेते. एक दहा मिनिट झालेले आहे. तर असं पूर्ण आता एकजीव गोळा झालेला आहे. तर याला आता गोळे करायला काही हरकत नाही. तर व्यवस्थित छान गोळा झालेला आहे. तर याचे एकदम असे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. बघू शकताय असं एकदम छोटे छोटे असे गोळे करायचं.
हे जर व्यवस्थित नाही झालं तर आपला गोळ्याला तडा जाते. तर व्यवस्थित असं छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने मी पूर्ण गोळे करून घेतलेले आहेत. तर आता इकडे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि एक ग्लास पाणी टाकलेले आहे आणि दोन चमच साखर टाकलेली आहे. तर हे साखर आता याच्यावर विरघळून घ्यायची. आपल्याला याचा पाक बनवायचा नाही, तर गोड पाणी बनवायचं आहे. तर आता गोड पाण्याला उकळी आलेली आहे, बघू शकताय. तर या आता गॅस एकदम मिडियम ठेवायचा आहे, बंद केला तरी हे नाही, पण मी मिडियम ठेवते पहिले. तर याच्यामध्ये पूर्ण आता याच्यामध्ये ते टाकून घ्यायचे आहेत रसमलाईचे गोळे. याच्यामध्ये बघू शकताय एकदम गॅस कमी आहे. तर याला थोडंसं उकळी यायली की असा गॅस बंद करून घ्यायचा आहे, नाहीतर आपले गोळे फाटू शकतात याच्यामध्ये पाण्यामध्ये. तर पाणी पूर्ण आता शोषून घेतलेलं आहे, बघू शकताय. एकदम असे छोटे छोटे गोळे होते, एकदम असे मोठे मोठे झालेले आहेत. गोड पाणी अगदी शोषून घेतलेलं आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता हे गोळे आपल्याला इकडे ते आपण पावशेर दूध ठेवलेलं आहे, दूध इकडे तयार केलेलं आहे, त्या दुधामध्ये टाकून घ्यायचे. अलगद हाताने असे टाकायचे आहेत. मी चमचच्या साहाय्याने असं याच्यामध्ये टाकून घेते. तर आपली रसमलाई तयार झालेली आहे. तर हे फ्रीजमध्ये ठेवून मी गरम असल्यामुळे अजून पाच थोडंसं कोमट झालं की फ्रीजमध्ये ठेवून, कोणाला गार जर आवडत असेल तर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे दाटसरपणा येतो याला. आणि असं खाल्लं तरी खूप छान लागते, फ्रीजमध्ये ठेवून खाल्लं तरी खूप छान लागते. आपली दाटसर अशी रसमलाई तयार आहे. चवीला तर अप्रतिम झालेली आहे, खूप छान एकदम अशी. तुम्ही कधी बनवली नसेल तर बनवा, अगदी सोपी पद्धत आहे, पण थोडासा वेळ लागतेच.